नमस्कार मध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण औदंबर पंचमी नेमकी का साजरी केली जाते औदंबर वृक्षाचे देवी गुण आणि त्याचे महत्व काय आहे आणि औदंबर पंचमी कशा प्रकारे साजरी करण्यात येते याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत माघ महिना सुरू आहे माघ महिन्यात अनेकविध सण उत्सव साजरे केले जातात भारतीय संस्कृतीत निसर्गाला देव मानण्याची प्राचीन परंपरा असल्याचे दिसून येते निसर्गातील अनेक गोष्टींचे पूजन केले जाते पंचमहाभूतांचे पूजन केले जाते निसर्गाची अद्भुत देणगी असलेली काही झाडे वृक्ष आवर्जून पोजली जातात यांचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिक दृष्ट्या नसते तर वैज्ञानिक आरोग्यदायी अनेकूण धर्म त्यात आढळून येतात यापैकी एक म्हणजे अवटंबर माघ महिन्यातील कृष्ण पंचमीला औदंबर पंचमी साजरी केले जाते श्री विष्णूंचा नरसिंह अवतार तसेच दत्त आणि नाथ संप्रदायात औदंबराला विशेष महत्व असल्याचे पाहायला मिळते औदंबराला कल्पवृक्ष ही संबोधले जाते आधुनिक काळात अनेक झाडे वृक्ष यांच्या प्रजाती नष्ट होताना पाहायला मिळतात अशा सणांच्या किंवा उत्सवांच्या निमित्ताने निसर्ग पूजेचे महत्व निसर्गातील झाडे वृक्ष यांचे महात्म्य गुणधर्म यांची ओळख पडते ती पुढील पिढीपर्यंत पोहोचवता येते निसर्गाची कृतज्ञता व्यक्त करता येते अशा अनेक गोष्टी या निमित्ताने साध्य करता येऊ शकतात औदंबर पंचमीला औदंबराशी जाऊन दत्तगुरूंचे स्मरण करावे शक्य असल्यास काही वेळ औदंबराच्या सानिध्यात घालवावा असे म्हटले जाते आता आपण पाहूया औदंबर पंचमी का साजरी केली जाते औदंबर हे नाव उच्चारतात दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेतात वाढीचे स्मरण होते जिथे औदंबर पंचमीचा सोहळा मोठ्या प्रमाणात साजरा होतो अन्य ठिकाणीही औदंबर पंचमी साजरे करतात मा कृष्ण पंचमी या तिथीला औदंबर पंचमी असेही म्हणतात भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आजच्या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले म्हणून वाडीला श्री गुरु प्रतिपदेपासून पंचमीपर्यंत पंचमी पर्यंत महोत्सव होतो श्री नरसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते उपक्रमाने सेवा केली जाते पहाटे श्रीचा सोहळा होतो पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळ कला संपन्न होऊन हा जागराचा महोत्सव समाप्त होतो वाडी मध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदात साजरा होतो आता आपण पाहूया औदंबर वृक्ष आणि नरसिंह अवताराची कथा औदंबर वृक्ष आणि नरसिंह अवताराबद्दल काही कथा सांगितल्या जातात ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे दैत्य हिरण्य कशपू झाला होता हिरण्य पुत्र प्रल्हाद विष्णू भक्त होता त्यामुळे हिरण्य कशपूने प्रल्हादाला विविध पद्धतीने त्रास दिले मात्र श्री विष्णूंची कृपा कायम त्यावर राहिली अखेर श्री विष्णूंनी नरसिंह अवतार धारण करत हिरण्य वध केला त्या दैत्याच्या पोटात जे कालकुट विष होते ते त्या नरसिंह रूपी विष्णूंच्या नखात भरले त्याच्या नखांचा दाह होऊ लागला ती भयंकर तापली होती तेव्हा महालक्ष्मीने जवळच्याच औदंबराची पिकलेली फळे आणली व नरसिंहांना त्या फळात आपली नखे खूप सवायला सांगितले त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नरसिंहांच्या नखांचा दाह हो शांत झाला उग्र रूप नरसिंह शांत झाले तेव्हा लक्ष्मीवर श्री विष्णू प्रसन्न झाले परंतु दिले प्रत्येक वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म हिरण्य वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहांच्या रूपात प्रकट झाली अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते त्यांनी प्रल्हादाचे रक्षण केले हिरण्य वधानंतर राज्यावर बसवले काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुट लागली पुढे त्याचे औदंबराच्या वृक्षात रूपांतर झाले प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदंबरा वृक्षाची पूजा करू लागला प्रल्हादाला एकदा औदंबर वृक्षाच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या दत्तात्रयाने दर्शन दिले व ज्ञान पोहोचिला प्रत्येक औदंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म स्वरूपात राहील तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्याने कलयुगात नरसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे असे दत्तात्रयांनी सांगितले औदंबर हा कलियुगात कल्पवृक्ष मानला गेला औदंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फल प्राप्त होते धन धान्य भूसंपत्ती आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर्य या औदंबराची सेवा केल्याने प्राप्त होते अशी मान्यता असल्याचे म्हटले जाते औदंबराचे महती आणि महात्म्य अनेक ठिकाणी वेळी ते वर्णन केल्याचे आठवण येते पुण्य वृक्ष औदंबरी असे का म्हटले जाते दत्तप्रभूंना वृक्षापती प्रति मोठे प्रेम आहे औदंबर तळी त्यांचा निवास असल्याचे सर्व श्रुत आहे अनेक पुण्य वृक्ष तेजून काय प्रीती औदंबरी असा प्रश्न विचारल्यावर श्री औदंबर वृक्षाचे महत्व सांगितले आहे श्री नरसिंह सरस्वतींनी औदंबराचा संबंध श्री नरसिंहाशी असलेला स्पष्ट केला आहे औदुंबराच्या दत्तपंथ यात कल्पवृक्षाचे स्थान प्राप्त झाले या वृक्षाचे महात्म्य वर्णन श्री गुरु चरित्रकांनी केल्याचे सांगितले जाते आता आपण पाहूया औदुंबर वृक्ष दैवी गुणांबरोबर औषधी उपयोग कसा आहे दाह शमन करणारा दैवी वृक्ष असे औदंबराचे वर्णन केले आहे नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा औदंबर वृक्ष अनेक दैविक गुणांनी युक्त आहे असे म्हटले जाते भारतात सर्वत्र हा महावृक्ष आढळतो झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळते किंबहुना जिथे पाणी मोबलक असते अशा जमिनीत हा वृक्ष वाढतो जखम झाल्यावर ती धुण्यासाठी उमरांच्या सालीच्या काढ्याने धुते तर जखम वेगाने भरून येते तोंड आले असता सालीचा काढा थोडा घट्ट करून तो तोंडाला आतून लावला तर त्रास कमी होतो उचकी थांबत नसेल तर उंबराच्या उंबराचे पिकलेले अर्धे पान वेड्यातून देतात तापात अंगाचे आग होत असेल तर पिकलेले उंबराचे फळ खायला द्यावे असे सांगितले जाते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद